मित्रांनो, हे बघा, हे टायर लिकेज झालेलं आहे आतून सिलेंडर. तर आपण याला खोलून आहे ना चेक करणार आहे आणि व्यवस्थित त्याला फिट करणार आहे. चाक चढवण्यापूर्वी आपण नट लूज करून घेऊया. प्रथम आपण जॅक लावूया. जॅक लावून झालेलं आहे. आता आपण टायर खोलूया. चाक काढून घेऊया. हे बघा चाकावर लिकेज. हे बघा, ड्रम खोललाय आपण, सिलेंडर पूर्णपणे लीक झालेला आहे. हे सर्व आपण धुवून घेऊया, हे वाला नंतर फिट करूया. आणि ड्रम पण साफ करून आपण बसवायचे. हे बघा, हे सर्व साफ करून हे नवीन बसवायचे आपल्याला. ओरिंग म्हणतात त्याला, रबराची पॅकिंग. हे काढून घ्यायचे आणि नवीन टाकायचे. हे रबराची पॅकिंग सगळं हे वाला. हे नवीन पॅकिंग आहे, जुनं अवेलेबल होतं माझ्याकडे, ते खोलून टाकूया आपण.
आतमध्ये.
पॉलिश पेपरने साफ करून घ्यायचे असं.
सिलेंडर पण साफ करून घ्यायचं आहे पॉलिश पेपरने. हे असं बसवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने बसवून घ्यायचं आहे. हे पोझिशन ठेवायची आहे रबरची. ओके, हे असं बसवून घ्यायचं आहे. आता आपण सिलेंडर बसवून घेऊया. थोडं ऑइल लावून घ्यायचं आहे याला. असं सरळ ठेवायचं आहे. हा ब्रेक शूज अडकला पाहिजे म्हणून हे सरळ ठेवायचं हे वाला. ब्रेक शूज लावून घेऊया. खालची पोझिशन पहिल्यांदा हे करायची सेट. ड्रम बसवून घेऊया.
जॅक काढल्यानंतर पुन्हा एकदा आपण टाईट करून घेऊया नट. आता आपण ऑइल फिल करून घेऊया. ऑइल. झाला आपला ब्रेक तयार.